वंचित आघाडीने महाआघाडीत यावं यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित महाआघाडीने अनेकदा भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची अनेक वेळा मनधरणी केली, अनेक चर्चा देखील केल्या. परंतु या चर्चेचं गाडं नेमकं अडलंय तरी कुठे? प्रकाश आंबेडकरांनी जागा वाटपाच्या चर्चेत थेट काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्यांची मागणी केल्यानं हे महाआघाडीचे धाबे दणाणले. महाआघाडीने आता वंचित आघाडीला शह देण्यासाठी Plan B तयार केलाय. काय आहे Plan B, पाहूया.
महाआघाडी देणार वंचित आघाडीला शह. मागासवर्ग आणि मुस्लिम मतांची होणार विभागणी. महाआघाडी प्रकाश आंबेडकरांना देणार मात. निवडणुकीसाठी काँग्रेसचा Plan B तयार. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित महाआघाडीनं प्रकाश आंबेडकर यांच्या भारिप बहुजन महासंघानं तसेच त्यांच्या वंचित आघाडीनं महाआघाडीत यावं यासाठी काँग्रेसने अनेकदा प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा केली. वंचित आघाडीमुळे मागासवर्गीय आणि मुस्लिम मतांचं विभाजन होणार आहे. हे मतविभाजन टाळण्यासाठी महाआघाडीचे कसोशीचे प्रयत्न सुरू होते, परंतु प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यांचा हट्ट धरल्यानं आता काँग्रेसनं आपला Plan B तयार केलाय. प्रकाश आंबेडकर महाआघाडीत यायला तयार नसल्यानं काँग्रेसनं आता वेगळी रणनीती आखली आहे. भारिप बहुजन महासंघ आणि एमआयएमचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघातच दोन्ही पक्षांच्या पारंपरिक मतांचं विभाजन घडवून आणण्याची महाआघाडीची रणनीती आहे. यासाठी समाजवादी पक्ष आणि बहुजन समाज पार्टीला महाआघाडीत आणण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
महाराष्ट्राच्या निवडणुकीसंदर्भामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आघाडीचा कुठलाही प्रस्ताव बहुजन समाज पार्टीकडे अधिकृतरित्या आलेला नाही आणि त्या संदर्भात कुठलीही बैठक वगैरे झालेली नाही. आणि असा जर प्रस्ताव असता तर बहन मायावतीजींनी आम्हाला सूचित केलं असतं, पण त्या संदर्भामध्ये अजूनपर्यंत काही या ठिकाणी प्रस्ताव आलेला नाही. आणि मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस त्यांनी असाच अफवा उठवली होती की आमची काँग्रेसशी अलायन्स होईल, आम्ही काँग्रेसला सोबत घ्यायला तयार आहोत.
महाआघाडीनं बसपाला दोन तर सपाला एक जागा देण्याचा काँग्रेसचा विचार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. एमआयएमचे औरंगाबादमध्ये चांगलं प्राबल्य आहे. तिथून एमआयएमचा आमदारही निवडून आलाय. अशा ठिकाणी समाजवादी पक्षाला उमेदवारी देण्याचा विचार सुरू आहे. तर अकोला, यवतमाळ आदी भागात बसपानं चांगली मतं घेतली आहेत.
मराठवाड्यात बसपाला दोन जागा सोडण्याचा महाआघाडीचा विचार सुरू असल्याचं समजतं.
बहुजन समाज पार्टीच्या माननीय जी पद पद्धत आहे आमच्याकडं मान्यवर कांशीरामजींनी पाठवलेली दिलेली, त्या पद्धतीनुसार आम्ही आम्हाला सन्मानजनक सीट याने की आमचा जो हक्क आहे तो आम्हाला आमच्या वोट शेअरप्रमाणे मिळाला तरच आम्ही अलायन्स करतो, अन्यथा आम्ही कोणाशी अलायन्स करत नाही. आत्ता उत्तर प्रदेशच्या मध्ये आम्ही दोन सीट त्यांना सोडलेले आहेत, पूर्ण सीटवर आम्ही सपा बसपा अलायन्समध्ये लढतोय. महाराष्ट्रामध्ये आमची पूर्ण सीट लढायची आमची तयारी आहे.
भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी उत्तर प्रदेशात काँग्रेसला सोडून सपा आणि बसपानं आघाडी केली आहे. त्यामुळे काँग्रेस प्रणित महाआघाडीनं पुढे केलेल्या हातात सपा आणि बसपा हात घालणार का हे लवकरच स्पष्ट होणार आहे. Sunil Kale, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.